सौर कृषी पंप योजनेअंतर्गत पात्र असूनही वेळेत लाभ न मिळाल्यानं मेहकर तालुक्यातल्या भोसामधल्या शेतकरी विष्णू जयराम चंदनसे यांनी पुन्हा एकदा प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडलंय. त्यांनी शहरातल्या जुन्या महसूल कार्यालयाजवळच्या टॉवरवर चढून रोष व्यक्त केलाय. विष्णू चंदनसे यांनी महावितरणाकडे विहिरीवरती वीज जोडणीसाठी अनामत रक्कम भरलेली होती, पण कनेक्शन मिळालं नाही. त्यानंतर त्यांनी मागेल त्याला सौरपंप योजना ह्याच्या अंतर्गत ऑनलाईन अर्ज केला आणि 10% अनामत रक्कम सुद्धा भरली, पण तरीसुद्धा गेल्या 10 महिन्यांपासून त्यांना पंपाचा लाभ मिळालेला नाहीये आणि ह्या विलंबामुळे त्यांना पिकाला सिंचन करता येत नसल्यामुळे त्यांचं मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. यापूर्वी 11 जुलैला सुद्धा चंदनसे यांनी महावितरण कार्यालयाशेजारी टॉवरवरती चढून आंदोलन केलेलं होतं. त्यावेळी महावितरणाचे अभियंता कळसकर यांनी 10 दिवसात प्रकरण मार्गी लावण्याचं सुद्धा लेखी आश्वासन दिलेलं होतं, पण त्यानंतरही कुठलीही कारवाई झाली नाहीये. त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. पुन्हा लेखी अर्ज दिल्यानंतर ह्या आंदोलनाची समाप्ती करण्यात आली आहे.
साहेबांनी लिहून देण्याप्रमाणे लवकरात लवकर म्हणजे 13 तारखेला करण्यात येणार आहे, 13 ऑगस्टला. कारण ही जी कंपनी जी दिलेली आहे जिदान कंपनी, त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आपण संपर्क केलेला आहे आणि त्यानुसार आपलं कनेक्शन जे आहे लवकरात लवकर करण्यात येईल. मी नम्र विनंती करतोय की आपले जे बळीराजा जे आहेत वरती, त्यांनी आपली जीवाची काही बरवाईट करू नये. मी महावितरणकडून नम्र विनंती करतो की त्यांनी खाली यावे, आम्हाला एक संधी द्यावी, आम्हाला मोका द्या, आम्ही करून देतो काम, आपल्या जीवाशी करून. बळीराजाचं नुकसान व्हावं आम्ही कधीच विचार नाही करत. आम्ही करून सचिन सोनसकर.
आपलं नाव? आपलं काय कोणते पद आहे?
मुद्दा सहाय्यक अभियंता आहे मी मेहकर विभागला, यांचा सोबत आहे यांच्या कंपनीतर्फे मी एक नम्र विनंती करतोय. आज वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माझे, मी साहेबांसोबत 1 वाजेपासून आहे. साहेबांनी वरिष्ठ अधिकारी आणि जे कन्सर्न जे जे हे आहेत आपले जे कंपनीचे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. आपण तिन्ही जे एकच नाही, जे तीन जे आहेत आपले याच्यातले कास्तकार, त्यांचे नावसुद्धा दिलेले आहे. त्यानुसार यांचं लवकरात लवकर मटेरियल प्रोव्हाइड करून हे कनेक्शन लवकर करण्यात येईल. म्हणजे मी निवेदन करतो किंवा हे आंदोलन थांबवावे.
साहेब, आम्ही ते रिप्लेसमेंटमध्ये टाकलेले आहे, ते बी आम्हाला भेटून नाही राहिलो, बरेच दिवस झाले. शहापूर.
ते रिफंड
याला का आता ही एजन्सी जे सिलेक्ट झालेली आहे, 7 जुलैला एजन्सी सिलेक्ट झाली आहे, त्यांचं अप्रुव्हल झालेलं आहे 7 जुलैला. आणि त्यांना आज बोललो आहे मी आणि मागच्या 10 दिवस त्याचा फॉलोअप घेत आहे. ते एजन्सीवाले म्हणे ते मटेरियल यायला ते ऑगस्ट मध्ये त्यांचं मटेरियल येईल आणि तेव्हा ते मटेरियल आल्यावर काम करून देतील.
आता याच्यात काय मार्ग काढणार आपण?
मार्ग म्हणजे आता तिकडून एजन्सीकडून जे डेट येईल त्या डेटप्रमाणे मी त्यांना लिहून देईल, अशा अशा डेटला तुमचं काम होईल म्हणून.
पण काही कास्तकारांनी नाकारलेले आहेत ना त्या मीरा कंपनीचे सोलर.
हां.
त्याला पाहिजे त्या दुसऱ्या कंपनीचे.
नाकारले आहे तर त्यांचे आपण अर्ज जे आलेले आहेत ते वरच्या ऑफिसला पाठवतो.
त्यांनी अर्ज दिलेले आहेत ऑफिसला.
हां, तर वरच्या ऑफिसला पाठवून देऊ. जर त्या वरच्या ऑफिसमधून काही झालं तर प्रोसेस वरच्या ऑफिसलाच होईल ना, इथे नाही होणार. आपण फक्त पाठवू त्यांना वरच्या ऑफिसला.